मी रामप्रसाद ताठे, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. आज या ठिकाणी या ट्रेनिंगमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजपर्यंत ज्या चुका करत आलेलो होतो आणि या चुका म्हणजे काही साध्यासुध्या चुका नव्हत्या, स्वतःच्याच हातानं स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेणं ज्याला म्हणतात ना, अशा चुका या शेतीमध्ये मी करत होतो. आणि आज मला कळालं की आपण किती मोठी चूक करतो, म्हणजे स्वतःचं तर नुकसान करतच होतो, परंतु आपल्या मातीचं आणि आपल्या पुढच्या पिढ्यांचं सुद्धा नुकसान करत होतो. आणि गाडगे सरांमुळं आज कमीत कमी नाही जास्त पण ज्या चुका करत आलेलो त्या सुधारल्या तरी माझं खूप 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 म्हणजे खूप फायदा झाला आहे आज, असं मला वाटतं आहे. आणि भविष्यामध्ये Biome Technologyचं मार्गदर्शन राहणारच आहे. मी याच्या अगोदरही सरांच्या प्रोडक्टपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते वापरलेलेसुद्धा आहेत. म्हणजे बरेच जास्त दिवस झाले नाही, एक महिना झाला असेल वापरून, परंतु व्हाईट गोल्ड ट्रस्टनं एक जो प्रोग्राम चालला होता कंटिन्यू 6-7 दिवस होता तो, तर त्यामध्ये मी तुमचं प्रत्येक हे पाहत होतो सर. आणि नंतर मला कळालं की सगळं काही हे म्हणजे शेती जी पिकते ही काही रासायनिक निविष्ठावर पिकत नाही आहे, रासायनिक खतावर किंवा रासायनिक औषधावर पिकत नाही आहे, याचं करता वेगळाच आहे. आणि याचं जर आपल्याला ज्ञान घ्यायचं असेल, माहिती घ्यायची असेल तर आपल्याला हे ट्रेनिंग करणं आवश्यक होतं. आणि खरोखर माझा तो उद्देश आज पूर्ण झाला, त्याबद्दल मी सरांचे धन्यवाद मानतो आणि टीमचेसुद्धा खूप खूप धन्यवाद मानतो.